कर्जमुक्ती, पिकविमा आणि नुकसान भरपाईच्या मुद्द्यावर रविकांत तुपकरांची आक्रमक भूमिका. शेगाव येथील एल्गार सभेतून सरकारला इशारा. विदर्भाची पंढरी संतनगरी शेगाव येथे आयोजित भव्य शेतकरी मेळाव्यात क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी सरकारवर जोरदार हल्ला चढवत शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर आक्रमक भूमिका मांडली. तुपकर म्हणाले, अवकाळी पावसामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून सरकारने 100% नुकसान भरपाई द्यावी. लाखो शेतकरी आजही पीक विम्यापासून वंचित आहेत. त्यांना तात्काळ विमा संरक्षण मिळाले पाहिजे. सरकारने दिलेले आश्वासन पाळून सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती दिलीच पाहिजे. तसेच त्यांनी मागणी केली की सोयाबीन आणि कापसाला प्रति क्विंटल 3000चा हमीभाव परत लागू करावा. जंगली जनावरांच्या त्रासामुळे शेतपिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे.
अजूनही काही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही, म्हणजे आम्ही जगायचं की मरायचं हा मोठा प्रश्न आमच्या शेतकऱ्यांसमोर निर्माण झालेला आहे. हो, आणि त्याचबरोबर तुम्ही सर्वात
सहकारी व पंचक्रोशीतील जुळलेले माझे शेतकरी बांधव व महिलांनो, आज या एल्गार मेळाव्यामध्ये बऱ्याचशा मागण्या आहेत, त्या भाऊच्या भाषणामध्ये सांगतीलच. वेळ फार कमी आहे. दिवसापासून काही लोकांचे पैसे आले, काही लोकांचे आले नाही. शासनाच्या नियमानुसार पीक विम्याचे पैसे नुकसान झाल्यापासून, पंचनामा झाल्यापासून 15 दिवसाच्या आत शेतकऱ्याचे पैसे हे शासनाला.
जय महाराष्ट्र, जय क्रांतिकारी.
सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपल्याला भाऊंना ऐकायचं आहे, भाऊच्या सूचना पण आपल्याला ऐकायचं आहे, त्यामुळे मत मांडतील अशी मी त्यांना विनंती करतो.
प्रथमतः अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित शेतकऱ्यांचे पंतप्रधान सन्माननीय शेतकरी नेते रविकांत तुपकर,
शेतकरी एकजुटीचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती. तुम्हाला त्याचे काही सत्कार करायची इच्छा आहे का? पण त्यांना तुमच्या गावात यायची इच्छा आहे का प्रतापरावांना?
काहीच नाही ना. मी सांगतो ना, प्रतापराव जाधव नावाचा माणूस देशाचा पंतप्रधान जरी झाला तरी या जिल्ह्याचं काहीच भलं होणार नाही, काहीच नाही. अहो ते आता तरी माझ्यामुळे फिरू राहिले, नाही तर दर पंचवार्षिकलाच यायचे संदीपराव. म्हणजे आता आले की पुढच्याच पंचवार्षिकला यायचे. पण त्या याच्या ध्यानात आलं, अमोलराव, त्या याच्या ध्यानात आलं की रविकांत तुपकरचा झटका मोठा बसलाय, त्याच्यामुळं आपल्याला आता फिरावं लागेल. पण फिरते का अजून तुम्हाला गावच्या लोकांमध्येच फिरतात ते, काम काहीच नाही. ते आता टक्कल पडलं तुमच्या गावांमध्ये.